महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
औंढा नागनाथ येथे लोकप्रिय आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते छत्तीस कोटी चौवेचाळीस लक्ष निधीच्या कामाचे उद्घाटन संपन्न. जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे पंच्याऐंशीव्या जयंतीचे औचित्य साधून नगरपंचायत औंढा नागनाथ शहर अंतर्गत औंढा पाणी पुरवठा योजना किंमत छत्तीस कोटी चौवेचाळीस लाख निधीच्या कामाचे भूमिपूजन लोकप्रिय आमदार संतोष बांगर व नगराध्यक्ष सपना प्रदीप कनकुटे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून नगराध्यक्षा सपना प्रदीप कनकुटे, नगर उपाध्यक्ष दिलीप भाऊ राठोड, नगरपंचायत मुख्याधिकारी अरविंद मुंडे, शासकीय गुत्तेदार डी एम मुरकुटे, सर्व नगरसेवक, नगरसेविका व अधिकारी कर्मचारी नगरपंचायत औंढा उपस्थित होते. यामुळे आता औंढा शहरातील सर्व नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध होणार असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.